एकाचा संशयास्पद मृत्यू, गेवराई शहरातील घटना. हा घातपात आहे का नाही याबाबत गेवराई पोलीस तपास करीत आहे. गेवराई, Marathwada News Network. एका हॉटेल व आचारी काम करणाऱ्या एकाचा संशयास्पद मृत्यूदेह सापडल्याने खळबळ माजली आहे. तसेच हा घातपात असवा असा अंदाज व्यक्त केला जात आहे. ही घटना शहरातील काही अंतरावर असणाऱ्या TMC परिसरात घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की गणेश नाथा आबदगिरे वय 45 वर्ष मुंगी मुरा यशराज नगर असे या मयताचे नाव असून शहरातील एका हॉटेलवर आचारीचे काम करत होता. तसेच दि 12 रोजी रात्री हॉटेलमधून घराकडे गेला असल्याची माहिती आहे. तसेच मांगीरबाबा स्मशान भूमीजवळ या मयताची मोटार सायकल सापडली आहे. तसेच त्यांच्या काही किलोमीटर अंतरावर मयताचे प्रेत सापडले आहे. हे TMC परिसरातील गायरान मृत अवस्थेत पडलेला मृत्यूदेह सापडला असल्याने परिसरात खळबळ माजली असून मयतचे शवविच्छेदन करण्यासाठी गेवराई उपजिल्हा रुग्णालयात हलवले आहे. तसेच घटनास्थळी गेवराई पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक शिवाजी भुतेकर, सहाय्यक उपनिरीक्षक पारधी, सहाय्यक उपनिरीक्षक सुतार हजर झाले होते. हा घातपात आहे का नाही याबाबत गेवराई पोलीस तपास करीत आहे.